नमस्कार मंडळी, Jyoti Kitchen Stories तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण एकदम झणझणीत आणि चमचमीत अशी चिकन हंडी बनवणार आहोत. आता तुम्हाला चिकन हंडी खाण्यासाठी हॉटेलमध्ये जायची गरज नाही, कारण आपण घरच्या घरी अगदी झटपट अशी चिकन हंडी कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे मी सातशे ग्रॅम चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आहे. यामध्ये आता आपण अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ आणि अर्धा लिंबू पिळून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी फेटलेली दही घालून घ्यायची आहे आणि छान असं हे चिकन आपल्याला दहीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हे चिकन आपल्याला आता मॅरिनेट करायचं आहे. पंधरा ते वीस मिनिटासाठी चिकन मॅरिनेट करायला ठेवून द्यायचं आहे. चिकन मॅरिनेट होत आहे तोपर्यंत आपण एक मसाला बनवून घेऊया. तर त्यासाठी गॅसवरती मी इथे एक भांडं ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल थोडंसं जास्त वापरायचं. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. इथे मी मोठ्या आकाराचे दोन कांदे चिरून घेतलेले आहेत. कांदा आपल्याला इथे छान असा भाजून घ्यायचा आहे, जसं आपण बिर्याणीसाठी भाजतो त्याच पद्धतीने. कांदा भाजून झाला की यामध्ये एक चमचा आलं लसणाची पेस्ट घालून घ्यायची आहे आणि ती सुद्धा आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. आलं लसणाची पेस्ट भाजून झाली की यामध्ये आता आपण अर्धा चमचा हळद घालून घेणार आहोत, एक चमचा धनेपूड, एक चमचा कश्मीरी लाल तिखट, एक चमचा चिकन मसाला आणि एक चमचा मी घरातला साठवणीतला लाल मसाला वापरलेला आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला छान असे तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. तेल सुटूपर्यंत आपल्याला या मसाल्यांना परतून घ्यायचं आहे. मसाले चांगले परतले गेले की यामध्ये दोन मीडियम साईजचे टमाटर मी चिरून घेतलेले आहेत, ते यामध्ये घालायचे आहेत आणि टमाटरसुद्धा छान असे सॉफ्ट होऊपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. तर टमाटर सॉफ्ट होण्यासाठी इथे मी अर्धा चमचा मीठ घालून घेणार आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला झाकण द्यायचं आहे. झाकण लावून आपल्याला याला थोडंसं सॉफ्ट होऊ द्यायचं आहे. मसाला थोडासा जळत असेल किंवा थोडासा खाली लागत असेल तर यामध्ये थोडंसं गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथं मी गॅसवरती साईडला गरम पाणी करायला ठेवलं होतं, थोडंसं पाणी यामध्ये मी घालून घेणार आहे आणि हे मसाले छान असे मी सॉफ्ट होऊपर्यंत भाजून घेणार आहे. तर झाकण लावूनच मी इथं मसाला चांगला व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. बघू शकता अगदी व्यवस्थित हा भाजला गेलेला आहे. आता हा आपला मसाला तयार झालेला आहे. गॅस बंद करून घेऊयात आणि थोड्याशा कोथिंबीरीच्या काड्या यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. मिक्स करून याला पूर्णतः आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. मसाला छान असा थंड झाला की आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हा मसाला काढून घ्यायचा आहे आणि पाणी घालून याला छान असं वाटून घ्यायचं आहे. अगदी याची स्मूथ पेस्ट करून घ्यायची आहे. इथे बघू शकता छान असं मी मसाला वाटून घेतलेला आहे. आता सर्व तयारी आपली झालेली आहे. आता आपण चिकन हंडी बनवूयात. तर त्यासाठी इथे मी मातीचं भांडं घेतलेलं आहे. तर या भांड्यामध्ये मी आता तेल ओतून घेणार आहे.
तेल इथं गरम झालं की यामध्ये आपल्याला एक चमचा जिरे घालून घ्यायचे आहे. जिरे चांगले भाजले गेले की यामध्ये एक मोठी वेलची, एक चक्रफूल, दोन तमालपत्र आणि एक बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा चांगला आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. छान असा कांदा भाजून झाला की यामध्ये आता आपण एक चमचा कश्मीरी लाल तिखट घालून घेणार आहोत. यामुळे आपल्या चिकन हंडीला छान असा कलर येईल. लाल तिखट टाकल्यानंतर लगेच आपल्याला यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन घालून घ्यायचं आहे. म्हणजे जी आपण लाल तिखट घातलेलं आहे ते करपणार नाही तेलामध्ये. तर इथं चिकन मी सर्व घालून घेतलेलं आहे आणि छान असं तेलामध्ये याला मिक्स करून घ्यायचं आहे. चिकन चांगलं मिक्स झालं की यामध्ये आता आपण जो बारीक करून घेतलेला मसाला होता तो यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे लागेल तसं आपल्याला पाणी घालायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी ओतून घेतलेलं आहे, ते या चिकनमध्ये घालून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तसं पातळ किंवा घट्ट तुम्ही करू शकता. तर इथं मी अजून थोडंसं पाणी यामध्ये घातलं आणि त्यानंतर याला आपण आता शिजवायला ठेवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी फॉईल पेपर या हंडीला लावून घेणार आहे. तर अगदी व्यवस्थित सर्व बाजूने आपल्याला फॉईल पेपर सील करून घ्यायचा आहे. फॉईल पेपर लावल्यामुळे चिकन अगदी परफेक्ट सॉफ्ट असं शिजतं. तर तुमच्याकडे जर फॉईल पेपर नसेल तर तुम्ही इथे कणिकसुद्धा या भांड्याला कडेने लावू शकता. वरून झाकण द्यायचं आहे आणि वीस मिनिटासाठी हे चिकन चांगलं शिजवून घ्यायचं आहे. वीस मिनिटानंतर आपल्याला हे फॉईल पेपर काढून घ्यायचं आहे. इथे बघू शकता छान असं आपली चिकन हंडी तयार झालेली आहे. कलर किती छान आणि कटसुद्धा आलेला आहे याला. आता यामध्ये आपण एक चमचा चिकन मसाला, दोन स्लिट केलेल्या मिरच्या घालून घेतल्या आहेत आणि वरून कोथिंबीर घालून घ्यायची आहे. अगदी परफेक्ट अशी हॉटेलसारखी चिकन हंडी बनवून तयार झालेली आहे. प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात. इथे मी चिकन हंडी तंदुरी रोटीसोबत सर्व करून घेतलेली आहे. तुम्ही सुद्धा माझ्या अशा या पद्धतीने चिकन हंडीची रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि रेसिपी जरासुद्धा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली आणि रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब केल्यामुळे मला मोटिवेशन मिळतं, त्यामुळे सबस्क्राईब नक्की करा. आपण भेटूया अशाच एका चमचमीत आणि झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, टेक केअर.